बया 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 असं
एकदम गावातली बाई झाली होती, गावातली मुलगी झाली ती.
अगं बया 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 किताल्या या मोठ्या इमारती पडतील माझ्या अंगावरती, असं काहीतरी होतं ते. आणि मग बसती मग रडत, मी माझ्या नवऱ्याचं वरान कसं करू, असं <laughs> असंच होतं ते.
हम्म.
मग
खुशी के मारे, खुशी के मारे तू एवढी खुश झालीस की तुला समजा ना तू काय करतेस नवीन वर्षाचं.
जास्त झालं मग भाजीत मीठ टाकायचं नाही.
तू कसं काय जास्त टाकलं, विसरले का तू?
तुमच्याकडे बघत बघत
<laughs>
क्या कर रहे हो आप? आर्मीचा अभ्यास
आर्मी ट्रेनिंग कमांडर बनायचं वाटतं त्याला आताच, direct direct post colonel Swaraj Shendge. बघ तर पीछे तो देखो, कुठं बघितले बाकी हे दिसत ना.
घेतोय त्याची.
हे बघ,
त्याला आर्मी बनायचं बघ, आर्मीची प्रॅक्टिस कोणाला तरी माहिती आहे कसं करावं लागतं.
आर्मी ट्रेनिंग पण माहिती त्याला ना, आम्ही काही शिकवत नाही, ऑटोमॅटिक शिकायला लागले, आम्हाला शिकवायची गरजच पडत नाही त्याला. I know that.
तर तुम्हाला एक स्टोरी सांगते आमची. तेव्हा आम्ही एकमेकांना ओळखत पण नव्हतो. तेव्हा आम्ही असेल एक जास्तीत जास्त दहा ते दहा ते बारा वर्षाचे असेल मी. तर आम्ही दोघंही एकत्र एका लग्नामध्ये होतो. माझ्या चुलत्याचं लग्न होतं तेव्हा हे पण आले होते आंबा मुंबईला पवईमध्ये. आणि तेव्हा माझ्या आजीने काय केलं होतं, माझा कार्यक्रम ठेवला होता, रोड शो, डान्सचा कार्यक्रम आणि नाटकाचा कार्यक्रम. लहानपणी खूप हौस होती. माझे वडील पण असे मोठमोठे कार्यक्रम रेडी करायचे आणि आमचे दिवाळी ह्याला गणपती देवीच्या वेळेस आमच्या इथं गावामध्ये फंक्शन ठेवायचे, मोठे मोठे कार्यक्रम, नाटक असो काही असो, डान्स असो. तर मला म्हणजे काही काही नाटकं माझी पाठ होती. तर त्यातलं एक मी नाटक केलं होतं. त्यावेळेस ह्यांनी मला पहिल्यांदा बघितलं होतं, पण मला माहित नव्हतं की हे तिथं आहेत म्हणून. हा ना बिटूचे पप्पा, काय वाटलं तुम्हाला तेव्हा?
खूप छान वाटले ऍक्टिंग.
<laughs> नाही, त्यांना अजिबात माझी ऍक्टिंग आवडली नाही. ते नंतर त्यांनी नंतर मग म्हणजे त्यांना माहित पण नव्हतं की ती मी आहे असं तसं, पण त्यांनी सगळ्यांनी मला नावं ठेवली
हम्म. <laughs>
की असं करतात कोण, तसं करतात काय मुंबई.
हम्म.
पण आमच्या आजीला हौस भारी.
खूप नाव ठेवत होतं तेव्हा मी तिथंच होतो, ते व्यक्ती नाव ठेवत होती, कळत नाही काय
हा, सगळे नावं ठेवत होते की कळत नाही का काय नाही का असं तसं, पण माझ्या आजीला म्हणजे आवडतं असं, त्याच्यामुळे तो एक कार्यक्रम तिथं झाला होता.
आवडतं.
मग त्याच्यानंतर मग सांगा ना विठूज बाबा पुढचं.
मग नंतर काय, मग लग्न झालं.
लगेच
आमचं लग्न नाही झालं, त्या लोकांचं लग्न झालं, ते ज्या व्यक्तीकडे गेलं त्यांचं. त्याच्यात मी शोधत होते तिला.
नाही, त्यांचं लग्न झाल्यानंतरचा तो कार्यक्रम होता.
काय होतं काय हो? लग्नाच्या अगोदर होतं प्रज्ञा ते.
नाही हो, लग्न झाल्यावर होत.
काय माहिती, मला आठवत नाही, पण मला फक्त ते प्रज्ञा ते नाटकमध्ये डायलॉग बोलत होते ना, ते म्हणा माझा नवरा हरवल्या हो, माझा नवरा टकला आहे हो, हो, ते बघा.
हा, माझं नाटक होतं. अगं बया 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 असं
एकदम गावातली बाई झाली होती, गावातली मुलगी झाली ती. आणि मला तर ही काय ऍक्टिंग करते.
तिचा नवरा त्या नाटकामध्ये तिचा नवरा तिला मुंबई फिरायला घेऊन गेला होता.
हम्म.
मुंबई फिरायला घेऊन जातो, खेड्यागावातली असते ती. मग मुंबई फिरायला घेऊन जातो आणि तिला ती मोठ्या मोठ्या इमारती बघून मग म्हणते, अगं बया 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 किताल्या या मोठ्या इमारती पडतील माझ्या अंगावरती, असं काहीतरी होतं ते.
ते कोणी लिहिलं होतं नाटक?
ते नाटक खरं तर ना स्वीटी दिदी आहे ना, त्यांच्या शाळेत झालं होतं.
हम्म. हम्म.
मग ते स्वीटी दिदीनी अण्णाला लिहून दिलं होतं.
हम्म. मग त्याचं त्याने पाठ केलं ते.
मग ते ते मग आमची प्रॅक्टिस घेऊन घेऊन पाठ करून घेतलं होतं. मग त्याच्यात मला थोडं थोडंच आठवतं त्याच्यातलं की ते होतं. मग तिचा नवरा हरवतो, मग पोलिसां पोलीस स्टेशनला जाते ती कंप्लेंट करायला, आणि कंप्लेंट करायला जाते आणि ती मग पोलीसवाला म्हणतो की बाई तुमच्या नवऱ्याचं वर्णन करा, तर तिला कळतच नसतं वर्णन म्हणजे काय.
हम्म.
ती म्हणती वरण वरण नाही हो बाई, वर्णन सांगा की तुमचा नवरा दिसत कसा होता. मग सांगते ती वर्णन, असा होता तसा होता, डोळा तर असा होता, डोळे तर असे की एक डोळा हेकना एक डोळा चकना, किधर भी देखना, असं होतं त्याच्यामध्ये.
मला वाटतं मग मी बघितलं नाही जास्त तुझं नाटक. पहिले स्टार्टिंग बघितलंय आणि मग निघून गेलो मी बोर होऊन.
हा का? मग त्यातलं आणखीन एक आणखीन होतं की तुमचा नवरा काय, तुमच्या नवऱ्याचे केस कसे काय ते.
कसा दिसला टाकला.
मग मग टकल्याचं नव्हतं, टकल्याचं मला आठवत नाही, मला दोन तीनच वाक्य आठवतात ते वरण आणि कसा डोळे कसे होते आणि कलर कोणता होता, तर कलर बद्दल म्हणते अगं बाय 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 एवढा माझा नवरा काळा की कोळशाच्या ढिगाऱ्यामध्ये बसल्यानंतर ओळखायलाच येणार नाही कोळसा कोणता नवरा कोणता. <laughs> हे एक होतं. आणि आणखीन काय होतं बरं, आणखीन एक नाटक होतं ते चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, ती गोष्ट नाहीये का, त्याचं आम्ही नाटक बसवलं होतं माहितीये का.
मम्मी
हम्म.
आम्ही भोपळा पण बनवला होता अण्णांनी, ह्याचा अं, काड्यांचा मोठा भोपळा बनवला होता आणि म्हातारी मी होते त्याच्यामध्ये,
हम्म.
आणि सगळे प्राणी पण बनवले होते.
मम्मी मम्मी तर तुला काय शिकवलं लग्न झालं पप्पांनी?
हम्म.
काय मला पप्पांनी सगळं शिकवलं, सगळं शिकवलं.
काय?
स्वयंपाक शिकवला, कॉलेज शिकवलं, सगळं शिकवलं.
मम्मी, मध्ये मध्ये कुठे लागली?
हम्म.
कुठली शिकली?
हा मग सांगितलं ना, मग कॉलेज शिकवलं.
इंजिनिअरिंग केलं, सिव्हिल इंजिनियर झाले मी. I am a civil engineer.
I I am a civil engineer. पण माझी डिग्री रिटर्न गेली माहिती आहे का? आमच्या इथलं पोस्ट ऑफिस इतकं भंगार आहे ना, घरी अजिबात आणून देत नाही आणि फोन पण नाहीत करत.
सांगत सुद्धा नाही.
रिटर्न गेली माझी डिग्री.
महत्त्वाचे डॉक्युमेंट घरी जातात, पण ते फक्त कुरिअरवाले बरोबर येतात आणि हे गव्हर्नमेंटचे आहेत ना, यांना काही त्यांना माहिती आहे लोकांनी काही करू शकत नाही. मग कसंही वागलं तरी चालतंय. स्पीड पोस्ट करा आणि हे करा ते करा, आणि गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटला देतात ते त्यांचे.
आणि ते पुणे युनिव्हर्सिटीतून आलेलं, त्याच्यामुळे त्याला दुसरं काय ऑप्शन पण नव्हता.
गेले फुकट पैसे व्हायला आपले कॉन्व्हेकेशनचे.
नाही कशाला फुकट, नंतर ते तिथं भरावे लागणार.
कसं काय काय बरं.
काय ते नंतर का होईना भरावे लागणारच होते, ते जास्त भरावे लागतात तेव्हा. पण आपण ऑलरेडी भरलेले आहेत ना, ती तुमची चुकी आहे. रिटर्न आले तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करायला पाहिजे होता. युनिव्हर्सिटीकडे माझा नंबर आहे का नाही?
मेल केलेला आणखी रिप्लाय दिला नाही त्या पप्पाने.
मेल केलेला आणखीन रिप्लाय नाही आला. आज आहे शौर्य दिन. शौर्य दिन कोणाला माहित आहे का? तर भीमा कोरेगाव इथं ऍक्च्युली आपला जो विजयस्तंभ बांधला आहे तिथे जाऊन लोक दर्शन घेतात. जे पाचशे महार पेशव्यांसोबत लढून जे मृत्युमुखी पडले होते त्यांच्यासाठी ती मानवंदना असते आजच्या दिवशी. आजच्या दिवशी तो शौर्याचा दिवस घडला होता, तर त्यामुळे आम्ही शौर्य दिनी साजरा करत असतो. बेटा गाणं कोणतं रे? गाणं कोणतं? इकडे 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 कोणतं गाणं? चल बोलू लाग ना, आताच बोलत होतो तो गाणं.
ते पाचशे आपल्या
हा
पाचशे महावीरांना माझा मानाचा मुजरा, वंदन.
मुजरा. गाणं काय होतं मी आता आता विसरले.
उसळत्या रक्ताचा रक्ताचा ला प्रभाव गड
उसळत्या रक्ताचा पाडीला प्रभाव, मोडली ती पेशवाई, केला उर्मी घाव इतिहासात. ए इकडे तू. इतिहासात अजरामर
शूर महारांचे ना भीमा कोरेगाव केले, भीमा कोरेगाव.
शूर महारांचे नाव. हा बेटा बोल ना, ये.
बघा आता.
हा ये, चल बोल.
ह्याला द्यायचाच नाही केक.
हे बघा, हे बघा.
काय भीमा कोरेगाव म्हण ना बिट्या. मी तुझं ऐकलं ना, मी तुला केक आणला होता ना?
तोच बोलत होता.
आणला होता ना? त्या रक्ताचा पाडला प्रभाव, मोडली ती पेशवाई, केला उर्मी गाव. इतिहासात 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 अजरामर.
अरे कसं?
काय इतिहासात अजरामर?
झाला.
शूर महारांचे नाव भीमा कोरेगाव केले, भीमा कोरेगाव.
शूर महारांचे नाव भीमा कोरेगाव केलं. हा, भीमा कोरेगाव.
तोच म्हणत फिरत होता.
गाव केले भीमा कोरेगाव.